आपण आलो आहोत वाघोली गावात. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील हे असणार वाघोली गाव आणि या माध्यमातून आज आपण पाहत असाल, युवकांसाठी मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देणारा युवा उद्योजक म्हणजे बुवासाहेब हुंबरे यांनी या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांसाठी फलटण येथे रविवारी म्हणजे उद्या थेट महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. आपल्याबरोबर काही स्थानिक नागरिक आहेत, काय मत व्यक्त करतायत अशा रोजगार मेळाव्यासंदर्भात ते जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून. दादा, काय सांगाल की या रोजगार मेळाव्याचं आयोजन बुवासाहेब भुमरे यांनी केलंय, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
साहेबांनी छान नियोजन केलं. उत्तर कोरेगावमध्ये पहिल्यांदाच असा मेळावा होतोय आणि सर्वांच्याकडून समाधानकारक असं उत्तर मिळतात की काय नाही, हा मेळावा कुठं आहे आणि आम्हाला फॉर्म मिळेल का, आम्हाला अर्ज मिळेल का तिथं. आणि अत्यंत नोकऱ्यांची ह्या भागामध्ये गैरसोय असल्यामुळं साहेबांनी चांगलं नियोजन केलं. उत्तर कोरेगावातनं चांगला रिस्पॉन्स असा साहेबांना मिळालेला आहे आणि लोकांना बी समाधान वाटतं की काय नाही, कोणतरी आपल्याला रस्ता दाखवणारा आहे. आणि भरपूर असे ह्या भागातून, उत्तर कोरेगावातून मेळाव्याला जाणारे विद्यार्थी आहेत, मित्रपरिवार आहे आणि तो ह्याचा लाभ 100% घेणार आहे.
तसं पाहिलं तर पहिल्यांदाच कोणीतरी लोकप्रतिनिधी असा मेळावा घेताना दिसतोय, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
काय या नेत्यांनी चांगलंच केलं आहे, मेळावा घेतलेला आहे की या शहरामध्ये, खेड्यामध्ये वंचित मुले आहेत, त्यांना चांगली नोकरी मिळावी हीच आमची इच्छा आहे.
तसं पाहिलं तुम्ही काय सांगाल की बुवासाहेब हुंबरे मित्र परिवारतर्फे हा बेरोजगार युवकांसाठी मेळावा घेण्यात आलाय आणि कितीतरी आपण पाहिलं तर या विधानसभा मतदारसंघात कितीतरी बेरोजगार युवक आहेत, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हे जे केलेलं आहे ते साहेबांनी चांगले केलेले आहे, चांगल्यासाठी केलेलं आहे. गरीब घराण्यातून पोरांना नोकरीची संधी मिळावी हे अतिउत्तम आहे, एवढंच बोलतो मी.
तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने बुवासाहेब हुंबरे यांनी हे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांसाठी आणि जे शिकून बेरोजगार आहेत या लोक विद्यार्थ्यांसाठी बेरोजगार महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
हा, छान केलं हे. आत्ता बघितलं तर सगळे शिकून घरी आहेत बऱ्यापैकी पोरं जे जास्त इंजिनिअरिंग केले, ती BA केलं आहे, BSc केलं आहे, सगळे घरी आहेत. मग त्यांच्यासाठी बाहेर जाण्यापेक्षा रोजगार मेळावा इथे ठेवला आहे फलटणमध्ये, तर चांगलं उत्तम केलं आहे आणि 3000 मुलांना याच्या नोकरी संधी मिळते, ते अतिउत्तम केलं, छान छान केलं.
दादा, अजून काय सांगाल की या मेळाव्यादरम्यान डायरेक्ट थेट सिलेक्शन होणार आहे, ऑन the spot selection होणार आहे, कॉन्ट्रॅक्ट नसणार किंवा काय नसणार, डायरेक्ट कंपनीतर्फे सिलेक्शन होणार आहे. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
सांगायचं म्हणलं तर साहेब, उत्तर कोरेगावमध्ये पहिल्यांदाच हा मेळावा आहे. आता 4 दिवस झालं, हे माझी स्वतःची गाडी आहे आणि त्या गाडीत मी जाहिरात करतोय, आज जाहिरातीचं काम करतोय. तर मला उत्तर कोरेगावातून सगळ्यात जास्त रिस्पॉन्स मिळतोय की विद्यार्थ्यांना आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरती एक टाकाळे समाधान होतंय की काय नाही बाबा, आपल्याला नोकरी 100% मिळणार आहे. त्या हिशोबाने सगळे उत्तेजक होऊन तिकडे फलटणला उद्या मेळाव्याला जाणार आहेत. आणि प्रत्येक भाग, आता मी भाग उत्तर कोरेगाव बघतोय, माझी स्वतःचीच गाडी मी जाहिरात करतोय, तर एकदम प्रत्येकाचा रिस्पॉन्स चांगला मिळतोय की काय नाही बाबा, हे पहिल्यांदाच होतंय, साहेबांनी पहिल्यांदाच असा उत्तर कोरेगावमध्ये कुणीतरी असा पहिल्यांदाच मेळावा घेतलाय, त्याला 100% प्रतिसाद मिळणार आहे.
तसं पाहिलं तर बुवासाहेब हुंबरे मित्र परिवारातर्फे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांसाठी, जे सुशिक्षित आहेत परंतु त्यांनी नोकरी अभावी वनवन भटकत आहेत, अशा लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा फलटण येथे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये बेरोजगार मेळाव्याचं, महारोजगार मेळाव्याचं आयोजन केले.